इलेक्शनमध्ये तुमचा उमेदवार निवडून यावा किंवा उमेदवार तुमचा असावा असं का वाटलं तुम्हाला?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. झालं असं की आमची संस्था मुंबईभर काम करते, ठीक आहे. मुंबईभर संस्था काम करताना आंदोलन करते, ऑथॉरिटीमध्ये जाते, SRA ऑथॉरिटीमध्ये, महानगरपालिकेमध्ये जाते, शासकीय ज्या ज्या संस्था जिथे न्याय मिळू शकतो त्या ठिकाणी जातो. परंतु तिथले जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्या ठिकाणी हे कामं चालले आहेत, मग तो स्थानिक नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, यांनी हे प्रश्न घेतले पाहिजेत, यांनी हे प्रश्न उचलले पाहिजेत, पण ते वेगळ्याच विषयावर काम करत आहेत. आज जेवढ्या राजकीय पार्ट्या आहेत, आज तुम्ही त्यांचं बघा ना, जेव्हा त्यांची भाषणं चाललेली आहेत किंवा त्या दूरदर्शनमधून किंवा कुठल्याही मीडियामधून ते काय सांगतात, एकमेकांची अंडीबिळी बाहेर काढत आहेत, एकमेकांची दुखणी बाहेर काढत आहेत, पण जनतेच्या प्रश्नावर बोलतात का? ते लोक काय सांगतायत की आम्ही सर्वसामान्य माणसासाठी मांडत आहोत. फक्त ते वाक्यप्रचार आणि नावं घेतात. मग दलित नाव घेतील, आदिवासी नाव घेतील, महिला नाव घेतील, बालमजूर नाव घेतील, फक्त नावं. जशी नावं संपली का तुमचाच मीडिया म्हणजे जो ओव्हरऑल मीडिया आहे तो काय काढतो, याची अंडीपिळी त्याने काढली, त्याची अंडीपिळी त्याने काढली, याचा भ्रष्टाचार तो बोलतो, त्याचा भ्रष्टाचार तो बोलतो. अरे मग सर्वसामान्य दिवशी कोण बोलतं? फक्त स्टेजवर जायचं, नावं घ्यायची आणि विषय संपवायचे. मग झालं असं, आम्हीच विचार केला, वोट जनतेचं, प्रश्न जनतेचे, सोडवायचं नाटक हे लोक करणार आणि त्याच्यानंतरचं पडद्या पाठीमागचं राजकारण पण हे लोक करणार आणि त्याच्यावरती मलिदा आणि जे काही ना सत्ता प्राप्त करण्यासाठी जे कारण लागतं, सत्ता राजकारण, तेही हे लोक करणार. मग फक्त वोटापुरतं आमच्याकडे नशीब त्या घटनेने आम्हाला वोटिंगचा अधिकार दिला म्हणून हे आमच्यापर्यंत आहे. उद्या एक विचार कराल, बरेचसे लोकांना ही भीती आहे का ही निवडणूक शेवटची आहे. ही निवडणूक जर शेवटची असेल तर मी मतदार राजाला आवाहन करतो, समजा इथून विचार करा फक्त का आता ह्या निवडणुकीनंतर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. तुम्हाला वाटतं तुम्ही विचारत असाल, व्यवस्थेच्या तुम्ही विचारत असाल, ही व्यवस्था मग तुम्हाला विचारेल का तरी? तुमचे प्रश्न तरी सोडवतील. अहो तुम्हाला 5 वर्षानंतर तोंड दाखवून तुमच्याकडे मतं मागण्याचा अधिकार आहे, तरीसुद्धा तुमचे गेले 70 वर्षातले प्रश्न, पार्टी कुठली असो तसेच्या तसेच आहेत, जागच्या जागीच आहेत. मग इथून पुढे ते तुम्हाला विचारतील? म्हणून मला सर्वसामान्य मतदारांना आम्ही जे उतरलो ते त्याने उतरलो. जर आमच्या प्रश्नाची उत्तरं जर सरकारच्या दरबारी असेल, मग सरकारमध्ये आमचा माणूस का नसावा? या सरकारमध्ये इथे प्रतिनिधी म्हणून आमचा माणूस मांडणार का नसावा? कारण नगरसेवक, आमदार आणि खासदार, मी पुन्हा सांगतो, विषय मांडतात किती, पार्लमेंटमध्ये किती लोकं बोलतात, हाऊसमध्ये किती लोकं जातात आणि त्याही नंतर जनतेचे प्रश्न घेऊन किती लोकं कोर्टात जातात. त्या लोकप्रतिनिधीला पण अधिकार आहे, जर प्रश्न सुटला नाही तर तो कोर्टात केसेस दाखल करू शकतो, पण तो पक्षाच्या विरुद्ध भूमिका घेतो नाही घेत, तो त्याच्या हायकमांडच्या विरुद्ध जातो नाही जात. का जात नाही आहे? आणि मग आपला स्थानिक मासू त्या कार्यालयाचे जिथे फिरतो, त्याच्या घरी जातो, पण त्याचे प्रश्न सुटत नाहीत. आणि मग आपण व्यवस्थेला दोष देतो, इस देश में कुछ होने वाला नाही, असं काही नाही. ही घटनेने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, फक्त तुम्ही तुमची प्रॉपर बुद्धी वापरा, विवेक बुद्धी चालवा. कोणी किती प्रलोभनं दिली तरी एक वोट, तुमचं एक वोट परिवर्तन घडू शकतं. सर्वसामान्य माणसाला पण तुमचं एक वोट जिंकू शकतं. पैसे देणारा माणूस, लाच देणारा माणूस कोणी खा कोणाचं पण, पण द्या आपल्या माणसाला, आपल्यातल्या माणसाला. आणि दुसरे एक आश्वासन देतो, जर आमच्या माणसाने काम नाही केले तर त्याला घरी बसवण्याचा अधिकार पण तुम्हाला आहे.
जर 5 वर्षात तुमचे 100 प्रश्नापैकी 20 ते 30% प्रश्न सुटले नाही, त्याला घरी बसवा ना. पण आज इथे 40-40 वर्ष गादीवर बसलेली माणसं येतात आणि म्हणतात की मला जनतेसाठी काम करायचं आहे. किती खोटी आश्वासनं, किती खोटे चेहरे, आणि याच चेहऱ्यांना घेऊन जो सामान्य कार्यकर्ता नाचतो, डोक्यावर घेतो, मला त्या कार्यकर्त्यांबद्दल पण अक्षम्य वाटतं. अरे काय परिस्थिती आहे, बदलली का? बदल हवा असेल तर आपल्यातला सर्वसामान्य माणूस उभा करा. राईट टू शेल्टरच्या वतीने मी एवढं सांगू शकतो, आम्ही बदल द्यायला तयार आहोत. त्याच्यासाठी एक फक्त उदाहरण दिलेलं आहे, एक कॅन्डिडेट आम्ही आमचा देत आहोत. तुम्हाला हवा असेल बदल तर तुम्ही घडू शकता. फक्त वोटिंगच्या दिवशी योग्य प्रकारचं बटन दाबा आणि तुमचा विकास आणि तुमचा माणूस निवडा. पुढचा बदल आम्ही घडवू तुमच्या मतदारसंघामध्ये, हे आश्वासन राईट टू शेल्टरतर्फे आम्ही देतो.
खरंच लीगल व्हॉइसतर्फेही निकम साहेब आणि सांजकर सर यांना मनपूर्वक शुभेच्छा आहेत सर. ह्या इलेक्शनमध्ये जे काही तुम्ही सहभाग घेत आहेत त्यासाठी जो काही निर्णय तुम्ही घेतलेला आहे, खरंच मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आणि आपण आता यांच्या ज्या प्रतिक्रिया.